छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. तुम्ही बघू शकता, विजांच्या कडकडाटासह पाऊस सध्या सुरू आहे. वादळी वारेसुद्धा या ठिकाणी बघू शकता, वादळी वारेसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाऊस सुरू झालेला आहे आणि वादळी वारे त्यासोबत आहेत. आपण सांगितलेल्याप्रमाणे राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसामध्ये वादळी वारे आपल्याला पाहायला मिळत आहे. आज दुपार ढगाळ वातावरण तयार झालेलं होतं आणि त्या ढगाळ वातावरणाचा फळ जो आहे पावसासंदर्भात या ठिकाणी आपल्याला मिळताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हा जो दृश्य तुम्ही बघत आहात तो छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज MIDCचा आहे आणि सध्या वाळूज MIDCमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. तर हा दृश्य बघू शकता तुम्ही, राज्यामध्ये अवकाळी पावसानं सुरुवात लावलेली आहे. हा पूर्व मोसमी पाऊस आहे. तर बघू शकता, यामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्याकडे सध्या पाऊस आहे का, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जेणेकरून जे हवामानाविषयी अपडेट आपल्याला रोज मिळत जातात ते अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल रोज तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हा छत्रपती संभाजीनगरमधील दृश्य आहे. सध्या पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे सुरुवात झालेली आहे का, नक्की कमेंटमध्ये सांगा.